त्या दिवशी पैसे भरले नाहीत तर त्याचं ताबडतोब वीज कापण्यात येईल. अडानी इलेक्ट्रिक कंपनीने ग्राहकांच्या घरी जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसवायला सुरुवात केलेली आहे. स्मार्ट मीटर म्हणजे आत्ताचे मीटर रिपेअरिंगच्या नावाखाली काढायचे, स्मार्ट मीटर बसवायचा, त्याच्यामध्ये चिप टाकायची आणि तो स्मार्ट मीटर ऑफिसमध्ये बसून कंट्रोल करायचा. या स्मार्ट मीटरमुळे गरिबांना जे पैसे भरावे लागतात, पूर्वी गरीब एखाद दिवस मागे त्याचा पगार जसा होईल तसा भरत होता, आता ज्या दिवशी त्याला पैसे भरायचे आहेत त्या दिवशी पैसे भरले नाहीत तर त्याचं ताबडतोब वीज कापण्यात येईल.